मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण rrb_ntpc exam जी चालू आहे याच्यामध्ये 9 जून 2025 रोजी जो झालेला पेपर होता त्या पेपरमधील सर्व शिफ्टमधील प्रश्नांचे स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण असे सेशन असणार आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न याच्यामध्ये आपण डिस्कस केलेले आहेत आणि अत्यंत विस्तृत असं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे पहिल्यांदा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. प्रश्न पहा काय आहे विद्यार्थी मित्र, या ठिकाणी संविधान सभेच्या मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा, संविधान सभेची जी मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समिती आहे तर तिचे अध्यक्ष कोण होते विद्यार्थी मित्रो? Doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, J.B. Kripalani की सरदार वल्लभभाई पटेल? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आपल्याला खूप महत्त्वाचा हा प्रश्न दिसतोय. या स्वरूपाचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येत आहेत. ओके, बघा, तर या ठिकाणी जी अल्पसंख्याक समिती आहे तर त्या अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. पर्याय क्रमांक डी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रो, आता संविधान सभेचे जे कामकाज आहे हे एकूण विविध समित्यामार्फत चाललेलं आहे. ओके, संविधान सभेचं कामकाज जे आहे ते विविध समित्यांच्या मार्फत चाललेलं आहे. मग आता याच्यामध्ये खूप साऱ्या समित्या होत्या. जसं की बघा, याच्यामध्ये विद्यार्थी मित्रो एक समिती होती मसुदा समिती. ओके, मसुदा समिती ही जी होती तर मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पट्टाभी सीतारामय्या नावाचे व्यक्ती होते गृह समितीचे अध्यक्ष. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे होते हे सुकाणू समिती, ध्वज समिती, वित्त व कर्मचारी समिती या समित्यांचे अध्यक्ष होते. तर जे.बी. कृपलानी जे होते, जे.बी. कृपलानी मूलभूत हक्क मूलभूत अधिकारची जी उपसमिती होती याच्या उपसमितीचे हे अध्यक्ष होते. ओके, त्यानंतर HC. Mukherjee देखील होते अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष विद्यार्थी मित्रो. तर बघा, अशा स्वरूपाचे आपल्याला या ठिकाणी एक समिती विचारली तर ज्या इतर समिती आहे त्याच्यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि तुमचा तो मार्क्स त्या ठिकाणी जाऊ नये याकरता आपण विस्तृत असं स्पष्टीकरण या ठिकाणी घेत आहोत. जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर याची Free PDF हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, चला सेकंड क्वेश्चन पहा. या ठिकाणी 1928मध्ये पहिल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष कोण होते? बघा, जी पहिली अखिल भारतीय विद्यार्थी परिषद झाली त्याचे अध्यक्ष कोण होते? देवेंद्रनाथ टागोर, पंडित जवाहरलाल नेहरू, जयप्रकाश नारायण की रवींद्रनाथ टागोर? बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी जी पहिली म्हटलेलं आहे या ठिकाणी, ओके, काय आहे पहिली अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, तर तिचे अध्यक्ष कोण होते? तर तिचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. पर्याय क्रमांक बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पहा, आता अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जी आहे तर याचे पहिले अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू जे होते. मग आता अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची स्थापना कधी झाली होती? तर स्थापना झाली होती विद्यार्थी मित्रो 1928 साली. ओके, आणि कुठे झाली होती म्हटलं तर कोलकाता या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची स्थापना ही झाली होती. कुठे? कोलकाता या ठिकाणी. आणि पहिले अध्यक्ष होते पंडित जवाहरलालजी नेहरू. ओके, जे की आपल्या देशाचे देखील पहिले पंतप्रधान आहेत. ओके, चला, पहिले पंतप्रधान देखील होते. क्लिअर आहे सर्वांना? बघा, अशा स्वरूपात या ठिकाणी एका प्रश्नावरून आपण विविध प्रकारचे प्रश्न जनरेट करू शकतो, जेणेकरून परीक्षेमध्ये आपल्याला या स्वरूपाचे प्रश्न विचारतात. खूप साऱ्या शिफ्ट होणार आहेत, त्याच्यामुळे पॉईंट रिवाईज रिवाईज वारंवार प्रश्न रिपीट होतात आणि एकच पद्धतीचा प्रश्न हा वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला या सेशनचा फायदा हा नक्कीच होणार आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? महाराष्ट्रातला सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? खापोली, कोयना, वैतरणा की यापैकी नाही? तर विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प म्हटलं तर तो आहे कोयना. ओके, कोयना याला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी देखील म्हणतात. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी कोयना आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पहा आता विद्यार्थी मित्रो, याचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो या ठिकाणी. बघा, कोयना जो आहे हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. आता कधी सुरू झाला होता? तर हा सुरू झाला होता 13 मार्च 1999मध्ये. बघा, या कोयनाच्या प्रकल्पामध्ये कोयना धरणात लेक टॅपिंगचा पहिला प्रयोग त्या ठिकाणी करण्यात आला. बघा, लेक टॅपिंग म्हणजे जलविद्युत प्रकल्पासंदर्भात आहे. आणि दुसरा जो आहे तो 22 एप्रिल 2012मध्ये करण्यात आला होता. आता लेक टॅपिंग हे जे तंत्रज्ञान आहे हे नॉर्वेजियन तंत्रज्ञान आहे. लेक टॅपिंग काय आहे? एक नॉर्वेजियन तंत्रज्ञान आहे. आता बघा याच्यामध्ये मग आता कोयना जलाशय जे आहे, मग कोयना जलाशयाचं नाव काय असणार बरं? ओके, कोयना जलाशय जे आहे तर या कोयना जलाशयाचं नाव काय असणार? तर या ठिकाणी नाव देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, कोयना जलाशयाचं नाव काय आहे? तर कोयना जलाशयाचं नाव आहे शिवसागर. काय नाव आहे? शिवसागर. आणि कोयना नदीला बघा मी सांगितलं होतं महाराष्ट्राची भाग्यरेषा असेही म्हणतात. आणि एकूण विद्युत निर्मिती किती आहे? तर 1920 मेगावॅट. किती आहे? 1920 मेगावॅट एवढी विद्युत निर्मिती क्षमता त्या ठिकाणी आहे. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? ओके, चला बघा यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. विद्यार्थी मित्र, जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? म्हणजेच क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे असणारे राज्य कोणते असा स्पष्ट याचा अर्थ होतो. गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान की गोवा? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी हा बेसिक क्वेश्चन आहे, वारंवार परीक्षेमध्ये येतो. तर सर्वात जास्त क्षेत्रफळ म्हटलं तर माहिती आहे सर्वांना, पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, सर्वाधिक क्षेत्रफळ कोणत्या राज्याचं, सॉरी राजस्थानचं आहे. राजस्थान हे सर्वाधिक मोठं जे आहे क्षेत्रफळ असणारं राज्य आहे. ओके, राजस्थान.
बघा आता याचं अजून स्पष्टीकरण या ठिकाणी आपण बघूया. बघा क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य म्हटलं तर कोणतं आहे? राजस्थान आहे. मग आता सर्वाधिक क्षेत्रफळ असणारे 3 राज्य कोणते? तर याच्यामध्ये राजस्थान सगळ्यात प्रथम आहे, अग्रस्थानी. राजस्थानाचं आहे 3,42,239 चौरस किलोमीटर. बघा आणि त्यानंतर मध्य प्रदेश, मध्य प्रदेशचं येतं 3,08,313 चौरस किलोमीटर. आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे आपला महाराष्ट्र, महाराष्ट्राचा आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. एवढं क्षेत्रफळ आपल्या महाराष्ट्राचं येतं. ओके, क्षेत्रफळानुसार सर्वाधिक क्षेत्रफळ असणारे पहिले 3 राज्य आहेत. मग हे झाले सर्वाधिक क्षेत्रफळ असणारे. मग सर्वात कमी क्षेत्रफळ कोणत्या राज्याचं आहे? तर सर्वात कमी क्षेत्रफळ येतं विद्यार्थी मित्रो गोवा या राज्याचं. ओके, कोणतं राज्य आहे? गोवा. याचं सर्वात कमी क्षेत्रफळ येतं. मग आता बघा या ठिकाणी थोडंसं अजून माहिती बघूया. सर्वात कमी क्षेत्रफळ असणारं राज्य बघा गोवा 3702 चौरस किलोमीटर आहे. गोव्यानंतर सिक्कीम, सिक्कीमनंतर त्रिपुरा, हे 3 येतात. ओके, आणि एक महत्त्वाचा IMP point आहे, जगातील सर्वात लहान देश. आपण आता क्षेत्रफळ बघतोय, मग जगातील सर्वात लहान देश कोणता हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर व्हॅटिकन सिटी, ओके, 0.44 चौरस किलोमीटर एवढं याचं क्षेत्रफळ आहे. ओके, जगातील सर्वात लहान देश कोणता आहे तर व्हॅटिकन सिटी. ओके, चला महत्त्वपूर्ण प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. विद्यार्थी मित्रो, जर व्हिडिओ आवडत असेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. आणि जर तुम्हाला याची Free PDF हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, बघा सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आपण दररोज या स्वरूपाचे प्रश्न आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. ओके, दररोज ज्या NTPCच्या ज्या शिफ्ट होतील त्या शिफ्टमधील प्रश्न आपण विद्यार्थ्यांचे अभिप्राय, कमेंट्स आणि व्हॉट्सअपवरील मेसेजेसच्याद्वारे या ठिकाणी घेऊन आपण प्रश्न त्या ठिकाणी घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला आगामी परीक्षेमध्ये याचा फायदा होणार आहे. आणि Free PDFसाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा ही कर्नाटक राज्यास लागून आहे? बघा महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा कर्नाटक राज्यास लागून आहे? 5, 6, 7 की 8? तर महाराष्ट्रातील एकूण 7 जिल्ह्यांची सीमा ही कर्नाटक राज्यामध्ये लागून आहे. किती जिल्हे? किती? 7 जिल्ह्यांची सीमा ही कर्नाटक या राज्यास लागून आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला सांगतो कोणते जिल्हे येतात ते. एक आहे सिंधुदुर्ग. बघा या ठिकाणी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर व नांदेड या 7 जिल्ह्यांची सीमा जी आहे ही कर्नाटक राज्यास लागून आहे. ओके, या 7 जिल्ह्यांची सीमा जी आहे ती कर्नाटक राज्यास लागून आहे. मित्रांनो, ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? ब्रिटिश काळामध्ये जी रयतवारी पद्धती आहे तर या रयतवारी पद्धतीचा प्रारंभ, सुरुवात ही कोणत्या प्रांतामध्ये झाली? ऑप्शन बघा, बंगाल व पंजाब, बी आहे कलकत्ता नागपूर, सी मद्रास मुंबई, डी आहे दिल्ली व हिमाचल प्रदेश. कुठे झाला? तर विद्यार्थी मित्रो बघा या ठिकाणी, तर या प्रश्नाचं उत्तर आहे, सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी उत्तर सांगतो, याचं उत्तर आहे मद्रास व मुंबई. ओके, मद्रास आणि मुंबई हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा कुठे झाला होता सर्वप्रथम? मद्रास आणि मुंबई. ओके, रयतवारी पद्धतीचा प्रारंभ मद्रास व मुंबई या दोन प्रांतात झाला. बघा आता जमीन महसूलच्या ब्रिटिश काळामध्ये तीन पद्धती होत्या. ओके, किती पद्धती होत्या? तीन पद्धती प्रचलित महत्त्वपूर्ण असणाऱ्या तीन पद्धती होत्या. याच्यामध्ये एक होती कायमधारा पद्धत. आता कायमधारा पद्धत जी आहे, कायमधारा पद्धती संदर्भात थोडंसं माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. पहा, कायमधारा पद्धतीची सुरुवात झाली होती 1793मध्ये, महालवारी पद्धती 1822 आणि रयतवारी पद्धती 1820. ओके, लक्षात द्या, कायमधारा, महालवारी, रयतवारी. ओके, बघा पहिले सर्वात प्रथम सुरू झाली कायमधारा, 2 नंबरला रयतवारी आणि 3 नंबरला येते महालवारी. ओके, अशा तीन पद्धती होत्या. मग आता कायमधारा पद्धती कुठे होती? तीही होती बंगाल, बिहार, ओरिसामध्ये. इथं कोणती होती? कायमधारा. आणि ही कोणी लागू केली होती? तर कॉर्नवालिस व जॉन शोअर यांनी ही लागू केली होती. तर रयतवारी पद्धत आसाम, मुंबई आणि मद्रास या तीन ठिकाणी होती आणि ही कोणी लागू केली होती? थॉमस मनरो यांनी ही लागू केली होती. ओके, आणि महालवारी पद्धती ही पंजाब, आग्रा, अवध आणि संयुक्त प्रांतामध्ये होती. संयुक्त प्रांत म्हणजे आताचा उत्तर प्रदेश राज्य. ओके, संयुक्त प्रांतामध्ये ही होती आणि कोणी लागू केली होती? तर वोल्ट मॅकेन्झी यांनी ही लागू केली होती. बघा आता विद्यार्थी मित्र, याच्यामध्ये काय आहे तर जी कायमधारा पद्धती होती, कायमधारा पद्धतीमध्ये शेतकरी, शेतकऱ्यापासून जमीनदार आणि शासन असे तीन स्तर होते. रयतवारीमध्ये रयत डायरेक्ट शासनाला जे आहे महसूल जमा करायची. तर या ठिकाणी महालवारी पद्धत जी होती याच्यामध्ये शासन, कुळ आणि महाल असे तीन हे होते. ओके, स्तर होते. बघा या स्वरूपाची या ठिकाणी ही पद्धती आहे. तर या ठिकाणी पद्धती कधी सुरू झाल्या हे देखील महत्त्वपूर्ण आहे, लक्षात असू द्या. आपल्याला परीक्षेमध्ये कोणती महाल जी जमीन महसूलची पद्धत आहे ही कोणी सुरू केली हे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. कधी सुरू झाली, कोणत्या प्रांतात लागू होती, कोणत्या प्रांतात तर विचारलेला आहे. आज रयतवारी विचारली होऊ शकते, उद्या महालवारी विचारेल किंवा कायमधारा विचारेल. कोणी सुरू केली, कोणत्या प्रांतामध्ये होती, हे सर्व या घटक असे विस्तृत या ठिकाणी विचारल्या जाऊ शकते. त्याच्यामुळे आपण सविस्तर माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, आणि Free PDFसाठी आपलं telegram channel सर्वांनी जॉईन करायचं आहे.
बघा, यानंतर पुढचा प्रश्न आहे, विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? 5 वर्ष, 6 वर्ष, 4 वर्ष की वरीलपैकी नाही? तर बघा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी जी विधान परिषद आहे तर विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो बरं? तर विधान परिषद सदस्याचा कार्यकाळ हा 6 वर्ष असतो. किती असतो? 6 वर्षाचा असतो. बघा आता या ठिकाणी कशा पद्धतीचा आहे हे सविस्तर या ठिकाणी जाणूया. बघा, विधान परिषदेमध्ये जी आहे आपली आता महाराष्ट्रात विधान परिषद कधी अस्तित्वात आली? सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे आपली विधान परिषद कधी अस्तित्वात आली? तर महाराष्ट्रामध्ये विधान परिषद जी आहे 1935च्या कायद्यानुसार 1 जुलै 1937मध्ये महाराष्ट्रात विधान परिषद अस्तित्वात आली. बघा, मग आता महाराष्ट्रात विधान परिषदेच्या जागा किती आहे बरं म्हटलं तर विधान परिषदेच्या महाराष्ट्रात 78 जागा आहेत आणि विधानसभेच्या आहेत 28 जागा. ओके, विधान परिषदेच्या 28 आणि विधानसभेच्या 288 जागा आहेत. तसेच महाराष्ट्रात लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या जागा म्हटलं तर लोकसभेच्या जागा येतात 48 आणि राज्यसभेच्या 19 जागा येतात. बघा या ठिकाणी समजून घ्या सर्व गोष्टी सविस्तर या ठिकाणी आपण बघतोय. मग आता विद्यार्थी मित्रो, याच्यामध्ये जे सभागृह आहेत, ओके, जसं की आता बघा याच्यापैकी राज्यसभा आणि विधान परिषद हे दोन सभागृह जे आहेत तर या दोन सभागृहांचा कालावधी हा 6 वर्ष असतो. ओके, 6 वर्ष याच्यावरतीच आपल्याला प्रश्न होता. आणि लोकसभा तसेच विधानसभा जे आहे याचा कालावधी असतो 5 वर्षाचा. बघा तर आता विद्यार्थी मित्र, याच्यामध्ये राज्यसभा आणि विधान परिषद जे आहे याच्यामध्ये जे सदस्य असतात ना, दर 2 वर्षांनी 1/3 सदस्य हे निवृत्त होत असतात. किती? 1/3 सदस्य हे निवृत्त होत असतात. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा सर्वांना होप हा व्हिडिओ आवडत असेल आणि या प्रश्नांचं स्पष्टीकरण तुम्हाला नक्कीच कळालं असेल. ओके, म्हणजे आता या घटकावरती जर तुम्हाला कुठल्याही पद्धतीने प्रश्न आला तर तुमचा तो चुकणार नाही त्या ठिकाणी. ओके, चला क्लिअर आहे सर्वांचं? ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे चंपारण्य सत्याग्रह कधी झाला? बघा महत्त्वपूर्ण आहे, महात्मा गांधीजींचे जे विविध सत्याग्रह होते, जे आंदोलन होते त्याच्यावरती देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न येणार आहेत. तर त्याच्यामुळे बघा चंपारण्य सत्याग्रहावरती या ठिकाणी आपल्याला प्रश्न दिसतोय. तर हा कधी झाला होता? 1917, 1919, 1920 की 1932? ओके, बघा चंपारण्य सत्याग्रह कधी झाला होता असे या ठिकाणी आपल्याला फॅक्च्युअलची त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न येतात आणि खूप महत्त्वाचे आहेत. ओके, तर चंपारण्य सत्याग्रह हा कधी झाला होता? तर 1917मध्ये चंपारण्य सत्याग्रह हा झाला होता. ऑप्शन क्रमांक ए 1917 हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आणि महात्मा गांधीजींचा हा पहिला या ठिकाणी काय म्हणतो आपण पहिला सत्याग्रह आहे. ओके, पहिला या ठिकाणी प्रयोग त्यांचा जो आहे हा होता.
बघा, आता या ठिकाणी थोडंसं चंपारण्य सत्याग्रहाबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला या ठिकाणी डिस्कस करूया आपण. नेमकं चंपारण्य सत्याग्रह का आहे, कशा पद्धतीचा होता, ओके, याच्यामध्ये काय हे होतं. तर विद्यार्थी मित्रो, हा जो आहे चंपारण्य सत्याग्रह हा निळ उत्पादक शेतकऱ्यांसंदर्भात होता. ओके, बघा तेथील जे व्यापारी वर्ग होता तो शेतकऱ्यांना नीळ उत्पादनासाठी जबरदस्ती करत असे. ओके, तर आणि त्याच्यामुळे काय असायचं, एकच एक उत्पादन घेऊन जमिनीचा कस हा त्या ठिकाणी हे व्हायचा. तर अशा वेळी काय झालं, तर महात्मा गांधीजींनी त्या ठिकाणी तिथल्या लोकांनी महात्मा गांधीजींपुढे त्यांच्या समस्या मांडल्या आणि गांधीजी हे आपल्या सहकार्यासोबत चंपारण्य या ठिकाणी गेले. ओके, त्याच्यामध्ये दोन आपल्या महाराष्ट्रातील दोन महिला देखील गेल्या होत्या, अवंतिकाबाई गोखले आणि ओके बघा, तर हा नीळ उत्पादक शेतकऱ्यांसाठीचा हा त्यांचा पहिला होता. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेणार आहोत. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे चौरी चौरी घटना. ओके, चौरी चौरा घटना जी आहे ही कोणत्या वर्षी घडली? 1920, 1921, 1922 की 1995? तर चौरी चौरा ही जी घटना आहे विद्यार्थी मित्र, ही कधी घडली होती? 1922 मध्ये. पर्याय क्रमांक सी 1922 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा आता ही जी घटना घडली या चौरी चौरा घटनामध्ये काय आहे विद्यार्थी मित्रो, बघा आंदोलन चालू होतं त्यावेळेस 1922 मध्ये असहकार चळवळ चालू होती. ओके, कोणती चळवळ चालू होती? असहकार चळवळ. तर या असहकार चळवळीने अचानक काय आंदोलनकर्त्यांनी हिंसक रूप धारण केले आणि त्यावेळी त्यांनी चौरी चौरा या ठिकाणी असणारी पोलीस चौकी जी आहे ती पोलीस चौकी जाळून टाकली. ओके, त्यांनी काय केली? पोलीस चौकी ही जाळली. मग आता ही पोलीस चौकी जाळल्यामुळे याच्यामध्ये 22 पोलीसवाले हे मृत्यू पावले आणि याच्याचमुळे जे काय आहे तर महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ ही मागे घेतली. ओके, आणि त्यांनी आंदोलन हे मागे घेतलं होतं. ओके, अशा प्रकारची ही चौरी चौरा येथील घटना आहे. कधी घडली होती? तर 1922 मध्ये ही घटना घडली होती. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि याची PDF जर तुम्हाला हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ओके, दररोज त्याच्यावरती आपण अशा स्वरूपाची PDF ही टाकत आहोत. ओके, चला सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा या ठिकाणी, पुढचा प्रश्न काय आहे? भारत सरकारने प्रादेशिक ग्रामीण बँक अधिनियम केव्हा लागू केला? 1996, 1976, 1966 की 1986? बघा, प्रादेशिक ग्रामीण बँक अधिनियम कधी लागू केला? तर 1976मध्ये. ओके, 1976मध्ये हा लागू केला होता. ऑप्शन क्रमांक बी 1976 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा आता सध्या देशामध्ये 43 किती आहेत प्रादेशिक ग्रामीण बँका किती आहे? तर 43 या प्रादेशिक ग्रामीण बँका सध्या देशामध्ये अस्तित्वात आहेत.
पुढचा प्रश्न बघा, मेघालयातील गारो आदिवासी जमाजात कोणता उत्सव सर्वात लोकप्रिय आहे? बघा, मेघालयातील जे गारो आदिवासी आहेत, ओके, कोणते? गारो आदिवासी, गारो आदिवासी हा जो समाज आहे याच्यामध्ये कोणता उत्सव सर्वात लोकप्रिय आहे? नखुआई उत्सव, बांगला उत्सव, पोराग उत्सव की याशवांग उत्सव? तर विद्यार्थी मित्रो, त्यांच्यामध्ये सर्वाधिक लोकप्रिय असणारा उत्सव आहे बांगला उत्सव, ऑप्शन सी. ओके, बी असायला होतं या ठिकाणी ऑप्शन थोडं. बांगला उत्सव या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा, जर Free PDF हवी असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेत पंचायतीकरता किती विषय अधिकृत आणि सूचीबद्ध केले आहेत? बघा, पंचायतीकरता भारतीय राज्यघटनेमध्ये किती विषय अधिकृत आणि सूचीबद्ध केले आहेत? ए 25, बी 19, सी 33 की डी 29. तर विद्यार्थी मित्र, पंचायतीकरता भारतीय राज्यघटनेत एकूण 29 विषय अधिकृत आणि सूचीबद्ध केलेले आहेत. ऑप्शन क्रमांक डी 29 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, 29. क्लिअर आहे सर्वांना? यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते कार्बन संयुग बायोगॅस आणि CNGमधील मुख्य घटक असतो? ओके, बघा, बायोगॅस आणि CNGमधील मुख्य घटक असणारा कोणता कार्बन संयुग आहे? इथेन, प्रोपेन, ब्युटेन की मिथेन? तर ऑप्शन क्रमांक डी मिथेन हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, मिथेन हा जो आहे हे काय आहे? हे बायोगॅस आणि CNGमधील मुख्य घटक आहे मिथेन, दोन्हीमध्ये हा आढळून येतो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, काष्टाचा खालीलपैकी कोणता घटक पाण्याच्या वाहतुकीत कार्य करत नाही? कोणता आहे? प्रकाष्ठनलिका, काष्ठमुलोती, काष्ठवाहिनलिका की काष्ठतंतू? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन डी काष्ठतंतू हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, काष्ठतंतू, ओके, हे पाण्याच्या वाहतुकीत कार्य करत नाही. यानंतर पुढील प्रश्न बघा, WIPL, okay, women's Indian Premier League 2025 ही स्पर्धा कोणत्या संघाने जिंकली असा प्रश्न या ठिकाणी आहे. पर्याय बघा, Royal Challengers Bengaluru, B Mumbai Indians, C Delhi Capital आणि डी आहे लखनौ सुपर जायंट्स. तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई इंडियन्स. ओके, बघा, महिला इंडियन प्रीमियर लीग जी आहे ही कोणत्या संघाने जिंकलेली आहे? तर ही जिंकलेली आहे या ठिकाणी मुंबई इंडियन्स. ओके, मुंबई इंडियन्स या संघाने ही जिंकलेली आहे. ओके, बघा, थोडंसं डिटेल याच्या संदर्भात माहिती बघूया. पहा, वुमेन्स इंडियन प्रीमियर लीग 2025 विजेता संघ आहे मुंबई इंडियन्स. आणि मुंबई इंडियन्सने अंतिम सामन्यात दिल्ली कॅपिटल या संघाला 8 विकेट्सनी पराभूत केले. ओके, बघा, 8 गडी राखून त्या ठिकाणी पराभूत करून दुसऱ्यांदा विजेतेपद पटकवले. ओके, बघा, या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे, दुसऱ्यांदा विजेतेपद पटकले. ओके, बघा, आतापर्यंत जे याचे तीनच हे झालेले आहेत. बघा, सगळ्यात पहिले 2023मध्ये मुंबई इंडियन्सचा संघ जिंकला होता, 2024मध्ये रॉयल चॅलेंजर्स बँगलोर, ओके, महिला, आणि 2025मध्येच Mumbai Indians second time. Okay, Mumbai Indians 2 वेळा जिंकलेली आहे आणि RCB जी आहे ती एक वेळा जिंकलेली आहे. ओके, बघा, लक्षात असू द्या, या पद्धतीचा हा प्रश्न आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, होप सर्वांना हे व्हिडिओ आवडला असेल, आजचे सेशन सर्वांना आवडले असेल. ओके, जर सर्वांना सेशन आवडले असल्यास सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रो, जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.